नमस्ते विद्यार्थी मित्रो, आपण पाठीमागच्या तासाला नामे हा पाठ, नामे व्याकरणातला भाग पाहत आहोत. तर शब्दाच्या जाती 8, यामधली पहिली म्हणजे नाम. आता नाम म्हणजे काय याची उजळणी आपण करून घेतलेली आहे की नामाची व्याख्या, एखाद्या वस्तूला, एखाद्या व्यक्तीला, पदार्थाला जे नाव दिलेलं असतं त्याला आपण नाम असे म्हणतो. त्याची काही उदाहरणं आपण पाठीमागच्या तासाला पाहिलेली आहेत. आता पहा, या पानावरती तुम्हाला खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा असा एक प्रश्न आहे. पहा, काय वाक्य आहे? बंडूची इजार 4 बोटे लांब झाली. दुसरं वाक्य आहे, आईने इजार का कोनाड्यात फेकली. तिसरं वाक्य, माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. आता ही जी वाक्य दिलेली आहेत या वाक्यातील आपणाला काय करायचे, नाम ओळखायचे. पण आता म्हणजेच काय करायचं, त्या वाक्यात कोणकोणती नावं आलेली आहेत हे आपण ओळखून आपल्या वहीमध्ये ती लिहून काढायची. आता काय आहे पहिलं वाक्य, बंडूची इजार 4 बोटे लांब झाली. आता बंडू हे काय आहे, एका व्यक्तीचं नाव आहे. इजार एका वस्तूचं नाव आहे. बोटे अवयवाचं लांब आहे, अवयवाचं नाम आहे. तर यामध्ये कोणते नाम आलेले आहेत, बंडू, इजार, बोटे ही काय आहेत, त्या वाक्यातील नामे आहेत, बरोबर. आता दुसऱ्या वाक्यामध्ये काय आहे, आईने इजार एका कोनाड्यात फेकली. आता या वाक्यातील नामे कोणती आहेत, आई, बघा इजार, त्यानंतर कोनाडा, ही काय आहेत, नाम आहेत. तर ती नामं आपण ओळखायची आणि लिहून काढायची, सांगायची. त्यानंतर माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाही. आता काय आहे त्यामध्ये नामं आलेली, माणसाप्रमाणे माणूस, हां, त्यानंतर मुंग्या ही नामं आलेली आहे. त्यानंतर आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. कोणकोणते नाम आहे त्यामध्ये, कविता हे एका व्यक्तीचं नाव, मुलीचं नाव आहे. भारतातील म्हणजेच भारत देशाचं नाव आहे. अशा पद्धतीच काय आहेत या वाक्यामध्ये दोन नावं आलेले आहेत. <clears throat> तर ही 4 वाक्य आपण लिहून काढायची, त्या वाक्यातील आलेली नामं पुढं लिहायची. आता त्यानंतरचा पुढचा भाग काय आहे पहा, खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. आता आपल्याला वाक्यसुद्धा असं परीक्षेमध्ये दिलं जाईल आणि आपल्याला त्या वाक्यामध्ये नाम घालायचं योग्य ते, आणि तशा पद्धतीनं आपण ते वाक्य पूर्ण करायचं. काय आहे पहिलं वाक्य, टिंबटिंब माधवला म्हणाली.
दुसरं वाक्य आहे, आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. घसरगुंडी खेळायला आम्ही टिंबटिंब गेलो. टिंबटिंब विषय मला खूप आवडतो. राष्ट्रपतीचे भाषण ऐकून टिंबटिंब मंत्रमुग्ध झाला. महागाई वाढल्याने टिंबटिंब महागल्या. आता पहा, पहिल्या वाक्यामध्ये टिंबटिंब माधवला म्हणाले. आता या ठिकाणी कोणतरी माधवला काहीतरी म्हणालेलं आहे, येते लक्षात? म्हणजे एखादी व्यक्ती माधवला काहीतरी म्हणाली आहे म्हणून तिथं तुमच्या मतानं कोणतंही नाव घालायचे. म्हणजे समजा आई माधवला म्हणाली, बाई माधवला म्हणाल्या, बरोबर आहे, सीता माधवला म्हणाली, हे स्त्रीलिंगी नाव त्या ठिकाणी येणार आहे. मग तशा पद्धतीचं नाम आपण त्या ठिकाणी घालायचं. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. काय रे, आंब्याच्या झाडावर काय लटकत असते सांगा बरं. तर आंब्याच्या झाडावर कैऱ्या, आंब्याच्या काय असतात? कैऱ्या असतात. तर आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या. त्यानंतर घसरगुंडी खेळायला आम्ही टिंबटिंब गेलो. घसरगुंडी खेळायला कुठं जातो आपण? बागेत जातो, शाळेत पण आपली घसरगुंडी असते आपल्या ग्राउंडवर. तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला जे आवडतं ते तसं नाम तुम्ही तिथं घाला की घसरगुंडी खेळायला आम्ही बागेत गेलो. आता या ठिकाणी पुढचं वाक्य आहे, टिंबटिंब विषय मला खूप आवडतो. कोणता विषय आवडतो? समजा मला गणित विषय मला खूप आवडतो. एखाद्याला मराठी विषय आवडत असेल, मराठी विषय मला खूप आवडतो. अशा पद्धतीनं काय करायचं आपण तिथं नाव लिहायचं विषयाचं. <clears throat> त्यानंतर राष्ट्रपतीचे भाषण ऐकून मंत्रमुग्ध झाला. ऐकून टिंबटिंब मंत्रमुग्ध झाला. कोण मंत्रमुग्ध झाला? समजा राष्ट्रपतीचे भाषण ऐकून अमित मंत्रमुग्ध झाला, राम मंत्रमुग्ध झाला. म्हणजे त्या ठिकाणी काय आहे, पुल्लिंगी असं नाम येणार आहे. आता असं म्हणता येणार नाही की राष्ट्रपतीचे भाषण ऐकून सीता मंत्रमुग्ध झाला, असं म्हणता येणार नाही. वाक्य कसं असायला हवं होतं मग ते, की राष्ट्रपतीचे भाषण ऐकून सीता मंत्रमुग्ध झाले असं येईल. परंतु या ठिकाणी झाला हे क्रियापद आहे, त्यामुळं या ठिकाणी पुल्लिंगी हे नाम येणार आहे. त्या ठिकाणी आपण राम घाला किंवा अमित म्हणा, कुठलंही एका व्यक्तीचं नाम, पुरुषाचं नाव घालायचं. त्यानंतर महागाई वाढल्याने टिंबटिंब महागल्या. काय महागल्या?
महागाई वाढल्याने भाज्या महागल्या, बरोबर आहे. अशा पद्धतीचं काय करायचं आपण ही वाक्य नाम घालून लिहायचे आहेत. वरील प्रश्नातील काय करायचे आपण त्या वाक्याची नामं ओळखायची आणि लिहून काढायचे. अशी लिहून काढून आपल्या वहीमध्ये ठेवायचे, फोटो पाठवायचे आहेत आपल्या ग्रुपला. त्यानंतर पहा खालचा मुद्दा काय आहे, खेळ खेळूया. एकमेकांशी बोलताना आपण शब्दांचा वापर करतो. कधी कधी शब्दाचा वापर न करता एकमेकांशी बोलतो तेव्हा आपण शरीराच्या वेगवेगळ्या अवयवाचा उपयोग करतो. कधी एकाच अवयवाचा उपयोग करतो तर कधी 2-3 अवयवाचा उपयोग करतो. म्हणजे पहा आपण बोलताना काही आपल्या सांकेतिक खुणा असतात, तर आपण बोलताना आपल्या अवयवांचा सुद्धा आपण काही वेळेस उपयोग करतो. म्हणजे हाताचा करतो, चेहऱ्यावरचे हावभाव असतात, काही शारीरिक लकबी असतात, त्याचा काय करतो आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रसंगी आपण तसा तो उपयोग करत असतो, हातवारे करून बोलत असतो. म्हणजे एकमेकाशी बोलताना आपण शब्दांचा तर वापर करतोच, परंतु कधीकधी शब्दांचा वापर न करता सुद्धा काही वेळेस आपण फक्त काही आपल्या अवयवानं त्या खुणा आपण सांगत असतो. पाहता या ठिकाणी 2-3 अवयवाचा उपयोग, कधी कधी 2-3 अवयवाचा सुद्धा उपयोग करतो. आता बघ उदाहरणार्थ मला खूप भूक लागली आहे हे सांगताना आपण आपल्या हाताची बोटे एकत्र करून तोंडाजवळ नेतो, बरोबर आहे. मला भूक लागली आहे व दुसरा हात आपल्या पोटावर ठेवतो, म्हणजे भूक लागली आहे असा त्याचा अर्थ होतो. पहा असा आपण मूक अभिनय करतो. खालील वाक्य वाचावं, त्यातील आशय न बोलता व्यक्त करा. आता गप्प बस म्हटलं की आपण काय करतो, तोंडावरती बोट ठेवतो, गप्प बस. हां, आई झोपली की असं मान वाकडी करून कानाला हात लावून आई काय करते असं कोणाला विचारलं तर आई झोपले असं सांगता येतं. लिही हातानं आपण सांगू शकतो. लंगडी घाल, चुकलो, माफ करा मला असं आपण सांगतो. मला लाडू आवडत नाही, हं, नको, होय, फेक, पाणी हवंय. आता या गोष्टी आपल्याला सहजरित्या सांगता येतात, म्हणता येतात, ह्या अवयव आपल्याला सांगता येतात. अशा पद्धतीचे हे आहे. आता पहा या ठिकाणी पुढचा जो भाग आहे, आता ह्या नाम या शब्दाच्या जातीमधलं आपल्याला काही अडचण नसेल तर ते आपण परफेक्ट करायचं आहे. आता पुढचा भाग जो आहे तो म्हणजे माहेर कविता आहे आणि माहेर कविता आपण म्हणून पाठांतर अशा पद्धतीनं करायची आहे, तालासुरामध्ये म्हणायची आहे. आता पाठीमागच्या भागामध्ये यामध्ये वाक्यात उपयोग करा असा पण एक भाग आहे याच पाठामध्ये. म्हणजे आपल्याला एकेका पाठामधले जे काही प्रश्नाच्या व्यतिरिक्त आणखी काही आपल्याला व्याकरणावर आधारित प्रश्न आहेत ते आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता पहा, या ठिकाणी वाक्यात उपयोग करा. माग काढणे. माग काढणे म्हणजे काय? माग काढणे लक्षात येतं म्हणजे एखाद्या गोष्टीचा शोध घेणे, एखाद्या गोष्टीचा शोध घेणे. वाक्यात उपयोग काय करता येईल आपणाला? काय करता येईल बघा. शिकारी काय करत होते? सस्याचा माग काढत होते किंवा काढत काढत त्या ठिकाणी पोहोचले. सावध करणे, इशारा देणे. की नदीला महापूर आला आहे हे गावकऱ्यांनी पलीकडच्या तीरावरील लोकांना सावध करून सांगितलं. फवारा सोडणे, तुषार सोडणे, फवारा सोडणे, तुषार सोडणे अशा पद्धतीचं. म्हणजे बागेमध्ये गवतावरती फवारा सोडतात किंवा एखाद्या पद्धतीनं असे बारीक बारीक कारंजे सोडणे असा त्याचा अर्थ होतो. तत्पर असणे म्हणजे तयार असणे, लगेच तात्काळ तयार असणे. पळ काढणे, पळून जाणे. दाह होणे, अंगाचे आग आग होणे. हाणून पाडणे म्हणजे हाणून पाडणे याचा अर्थ काय होतं तर ती क्रिया करून न देणे, ती क्रिया करून देणे किंवा डाव सक्सेस त्याचा होऊ न देणे, यशस्वी होऊ न देणे असा त्याचा अर्थ होतो. तर याचं काय करायचं आपण वाक्यात उपयोगसुद्धा करता येतील आपणाला, ते लिहून काढायचे आहे. तर पुढचा जो भाग आहे त्यानंतरचा तो आपण पुढच्या तासाच्या माध्यमातून घेऊया. तोपर्यंत आज आपण इथंच थांबूया. ओके.